खेळणा प्रकल्पाभोवती 10,000 वटवाघुळांची मोठी वसाहत. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. सिल्लोड तालुक्यातील पालोद परिसरातील खेळणा धरणालगत सार्वजनिक वन विभाग सिल्लोडची रोपवाटिका आहे. तिथं 70 ते 80 वर्षांची उंबराची व शिसम, निलगिरीची उंच मोठी अनेक झाडं आहेत. या झाडांवर 10,000हून अधिक Indian flying frogs, fruit bat या भारतीय प्रजातीची वटवाघुळं 1985 पासून वास्तव्य करतात. प्रजातीच्या 10,000 वटवाघुळांची मोठी वस्ती आहे. 40 वर्षापासून ही वटवाघुळे सिल्लोड येथील वनस्पतींच्या परागीभवनाची धुरा वाहत आहे. वटवाघुळे विविध देशी फळांचे रस चोखून बीज इतरत्र टाकतात. आपसूक बीजारोपण होतं, नवीन झाडं उगवतात. सिल्लोडच्या शेतीसाठी हा जीव मोलाची भूमिका बजावतोय. वन विभागाच्या रोपवाटिकेमध्ये काम करणारे कर्मचारी वटवाघूळ संवर्धन करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असून रोपवाटिकेच्या कामासह वन विभागाच्या परिसरातील विविध जैवविविधता टिकवून ठेवण्यासाठी किंबहुना त्यांचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करतात.
जागतिक वटवाघूळ संवर्धन दिन आहे. वटवाघूळ निसर्गामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात. परागीभवन करण्यामध्ये त्यांची मोठी मोठी भूमिका राहिलेली आहे, नेहमीच असते. परागीभवन जर झालं नाही तर वनस्पतीमध्ये फलधारणा होणार नाही. दुसरी गोष्ट अशी, वटवाघळं वड, पिंपर, उंबर, नांदरकी, पिंपरी सगळ्या झाडांची फळं खातात. विष्टेवाटे जेव्हा त्यांचं बीज बाहेर पडतं त्यातून झाडं उगतात. जंगलात 40% झाडं वटवाघळापासून निर्माण झालेली आहे. मध्यंतरी काळामध्ये अंधश्रद्धेमुळे किंवा कोरोना, निपाह या व्हायरसमुळे हा बदनाम झालेला प्राणी होता. तसं नाही ॲक्च्युली यांची भूमिका निसर्गात अतिशय महत्त्वाची आहे आणि याचं संवर्धन झालं पाहिजे, वाचले पाहिजे. ते मोठमोठी झाडं आपण जर लावली नाही तर वटवाघळं त्या ठिकाणी वस्ती करणार नाही. वटवाघळं वस्तीसाठी त्यांना वड, पिंपळ, उंबर मोठी मोठी झाडं त्यांना हवी असतात आणि मोठी झाडे आपण लावावी, ती जपावी. वटवाघळाची वस्ती ज्या ठिकाणी असेल ती वस्ती संवर्धित करावी.
एकंदरीत मानवी जीवनात उपयुक्त असलेल्या आपल्या परिसरात विविध जैवविविधता अमूल्य असा ठेवा जपून ठेवण्यासाठी, टिकवून ठेवण्यासाठी शासन स्तरावर, सार्वजनिक स्तरावर प्रयत्न करून अनमोल ठेवा जपण्यासाठी सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे.
मी इथे 1985पासून रोजंदारीवर काम करीत आहे. 2013मध्ये मी परमनंट झालेलो आहे आणि इथे पशु पक्षी जनावरं इथे भरपूर येतात आणि वर झाडावर बसत्या, वटवाघुळे राहत्या, गरगरे फिरत्या आणि इथे 4000 रोपवाटिकेचे नर्सरीचे रोपं तयार होतात आणि त्याच्यानंतर पशु हर जातीचे पशु इथे पक्षी दिसतात.
Loknayak news.